ही गाव चलो अभियान यासाठी आहे आणि त्या संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती देण्याकरिता या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब, या आमदार प्रशांतजी यांच्यावर मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले विक्रांतजी पाटील महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आहेत आणि ते मावळ लोकसभेचे समन्वयक म्हणून सुद्धा त्यांच्याकडे जबाबदारी आहे. माननीय बाळासाहेब पाटील प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि आमचं लोकसभेचं क्लस्टर जे आहे त्या क्लस्टरचेही ते प्रमुख आहेत. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस दीपकजी बेहरे, जिल्ह्याचे सरचिटणीस नितीनजी पाटील, आमचे उरण निवडणूक प्रमुख अरुण शेठ भगत आणि या ठिकाणी शहराध्यक्ष अनिल भगत, आम्ही सर्वांच्या वतीनं तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना कदाचित माहिती पडलं असेल, पेपरमध्ये असेल, सोशल मीडियामध्ये असेल, 4 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत पूर्ण देशभरामध्ये गाव चलो अभियान हे भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुरू आहे. प्रत्येक प्रमुख कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी आपलं गाव किंवा आपला विभाग सोडून अन्य ठिकाणी जाऊन 24 तास राहायचं आहे आणि 24 तास राहून त्या ठिकाणचं संघटनात्मक काम असेल, राजकीय सगळी परिस्थिती असेल, सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं असतील, महिला बचत गटाची लोकं असतील, अशा सगळ्यांच्या भेटी घ्यायच्या आहेत. आणि या सगळ्यांच्या भेटी घेऊन त्या गावामध्ये असलेले 1-2 जे बूथ असतील त्या बूथवर भारतीय जनता पार्टीची आत्ता काय परिस्थिती आहे, तिथे अधिकाधिक तिथे आपल्याला मतदान मिळण्यासाठी काय करायला लागेल, या सगळ्याची माहिती डिटेल ही आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो आणि मी विक्रांतजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला माहिती द्यावी.
खरं तर राज्यभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे अभियान सुरू आहे त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी आहे. आपल्याला माहितीच आहे की संपूर्ण देशभरामध्ये आता लोकसभा 2024 चे वेध लागलेले आहेत आणि त्यामुळे त्या अनुषंगाने आता सर्वच पक्ष कामाला लागलेले आहेत.
भारतीय जनता पार्टीचा जो मूळ स्वभाव आहे की सातत्याने अंत्योदयाचं स्वप्न घेऊन कार्यरत राहणं, फक्त निवडणूक समोर ठेवून काम करणारे काही राजकीय पक्ष एका बाजूला आणि हे व्रत आहे हे कायम अंगीकारलं पाहिजे असं मानून काम करणारी भारतीय जनता पार्टी दुसऱ्या बाजूला, हा फरक नेहमीच राहिलेला आहे. आणि त्यामुळे जे काही कार्य मागच्या खरं तर 9 वर्षात 2014 पासून झालं आणि त्यातल्या त्यात 2019 पासून आता 2024 पर्यंत जे काही ठळक दिसणारं कार्य झालं, या सगळ्या विषयांना घेऊन देशभरातल्या प्रत्येक गावात जावं. आपण राज्याबद्दल बोलतोय तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाबद्दल मध्ये जावं. आणि आता आपण जे काही रायगड जिल्ह्यामध्ये बोलतोय तर रायगड जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात, शहरातल्या प्रत्येक बूथपर्यंत भारतीय जनता पार्टीचा नेता जावा, यासाठीची गाव चलो योजना, गाव चलो अभियान हे भारतीय जनता पार्टी राबवत आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे काही 98,000 बूथ आहेत त्या 98,000 बूथपर्यंत जाऊन ज्याला आपण खऱ्या अर्थानं म्हणू शकतो की चाचपणी, की जे आतापर्यंत 5 वर्षात सेवाकार्य केलं त्याचा जाऊन आढावा घेणं, चुकून जर का काही राहिलं असेल तर तिथे करून घेणं, अशा पद्धतीनं एकही बूथ सुटू नये अशा प्रकारच्या योजनेतून भारतीय जनता पार्टी समोर जात आहे. आणि म्हणून आजपासून 11 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान राज्यभरात होत आहे. राज्यातले सगळे प्रमुख नेते हे त्या ठिकाणी या प्रवास योजनेचा भाग आहेत. गाव चलो अभियानमध्ये अपेक्षित जे आहे की प्रत्येक नेत्यांनी 24 तासासाठी एका गावात जायचं आहे आणि त्या गावात जाऊन जे काही एक 5-6 तास आपले विश्रांतीचे सोडले तर उर्वरित वेळेमध्ये जे काही 18-19 विषय पक्षाला अपेक्षित आहेत, संघटनेला अपेक्षित आहेत, ते विषय त्या ठिकाणी पूर्ण करून मग तिथून परत येणे हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि त्यामुळे प्रत्येक नेता म्हणजे जर का आदरणीय फडणवीस साहेबांपासून सुरुवात केली तर देवेंद्रजी फडणवीस हे नागपूर ग्रामीणमध्ये काटोळ विधानसभा आहे त्यातल्या पारडशिंगा या गावामध्ये जाणार आहेत आणि त्या ठिकाणी 24 तास राहून संघटनेला अपेक्षित काम ते करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अमरावतीमध्ये साऊर गाव आहे, भातकुली तालुक्यामध्ये साऊर गावामध्ये बावनकुळे साहेब त्या ठिकाणी जाणार आहेत. त्या ठिकाणी आपल्या पनवेलमध्ये आदरणीय आपले आमदार प्रशांतजी ठाकूर हे त्या ठिकाणी नेरे या ठिकाणी जाणार आहेत आणि ते गावचलो अभियान पूर्ण करणार आहेत.
आमदार आपले महेशजी बालदी हे नावेमध्ये जाऊन त्या ठिकाणी गाव चलो अभियान पूर्ण करणार आहेत. आदरणीय बाळासाहेबजी पाटील हे खारघरमध्ये गाव चलो अभियान करतील. आपले सन्माननीय जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी हे खालापूरमध्ये चौकमध्ये त्या ठिकाणी गाव चलो अभियानसाठी जाणार आहेत. आदरणीय अरुण शेठजी भगत हे प्रभाग क्रमांक 9 आहे त्या ठिकाणी हे अभियान करणार आहेत. सगळेच मंचावरचे मान्यवर, राज्यातले सगळे मान्यवर हे त्या ठिकाणी गाव चलो अभियानच्या माध्यमातून 24 तासासाठी हा आपला प्रवास पूर्ण करणार आहेत. 24 तासामध्ये काही विषय शिल्लक राहिले तर ते दुसऱ्या दिवशीही पूर्ण करता येतील, पण ते विषय सगळे पूर्ण करून येणं हे यामध्ये अपेक्षित आहे. त्या गावामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा खरं तर आमची संघटनात्मक बांधणी काय आहे, ज्याच्यावरती पूर्ण 5 वर्ष घाम गाळून संघटनेने काम केलं, ती बूथ रचना ती नीट आहे का, व्यवस्थित आहे का, हे त्या ठिकाणी बघून घेणं, नसेल तर काही त्यात करेक्शन सुधारणा असतील तर करणं हे यामध्ये अपेक्षित आहे. आमचे पदाधिकारी कार्यकर्ते हे त्या ठिकाणी जाऊन करतील. ती समिती व्यवस्थित झाल्यानंतर त्या गावामध्ये मोदीजींची गॅरंटी, आदरणीय मोदीजींनी नुसती आश्वासनं न देता त्या आश्वासनांची पूर्तता करत करत आज एका दिशेला संपूर्ण भारताला आणलेला आहे. आणि त्यामुळे ती गॅरंटी त्या गावात किती पूर्ण झाली, ते लाभार्थी कोण कोण आहेत, त्या लाभार्थ्यांशी संवाद साधणं हा विषय त्या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी जाऊन करतील, त्या लाभार्थ्यांशी संवाद साधतील. त्या गावातले जे काही उत्कृष्ट खेळाडू आहेत, आज मोदीजींच्या माध्यमातून क्रीडा विषयामध्ये विशेष लक्ष देऊन ज्या पद्धतीनं पूर्वी ऑलिम्पिक असेल, कॉमनवेल्थ असेल, त्यामध्ये भारताची विशेष कामगिरी दिसत नव्हती. आपले खेळाडू मेहनत करत होते, पण त्याचं जे काही फलित यायला पाहिजे मेडलच्या स्वरूपात ते येताना दिसत नव्हतं, कारण त्यांना लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा त्यांना लागणारे कोच असतील यावर विशेष मेहनत घेतली जात नव्हती. आज ती मेहनत घेतली जाते आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर मेडल्स आपल्याकडे येत आहेत. त्या गावामध्ये आज तो आमचा खेळाडू जो आहे त्याला ते आम्ही सांगण्याचं काम करणार आहोत की त्या ठिकाणी मोदीजी तुमच्यावरती लक्ष ठेवून त्या ठिकाणी काम करतायत, देशाच्या भवितव्यासाठी आणि क्रीडा धोरणासाठी काम करतायत. त्यामुळे खेळाडूंशी संवाद हा विषय त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या गावातली जी काही धार्मिक स्थळं आहेत त्या ठिकाणी भेट देऊन धार्मिक आमची आस्था जी काही आहे ती जपण्याचाही प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्याचबरोबरीनं त्या गावामध्ये गेल्यानंतर जे काही सेल्फ हेल्प ग्रुप आहेत, बचत गट आहेत, आज मोदीजींच्या माध्यमातून 1 करोड लखपती दिदी, 1 लाखांपेक्षा जास्त ज्यांना बचत गटांना कमाई झाली अशा लखपती दिदी तयार करण्याचं काम मोदी सरकार करते. आणि त्यामुळे अशा बचत गटांना जाऊन भेटणं, त्यांना काय लाभ मिळाला ते बघणं आणि जो लाभ मिळाला नाही तो मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं हा सुद्धा अभियानाचा भाग आहे. असे 18 प्रकारचे कार्यक्रम आहेत. त्या ठिकाणी जाऊन भारतीय जनता पार्टी किंवा जनसंघापासून काम करणारे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी भेटून संवाद साधणं, त्या ठिकाणी जाऊन त्या गावामधले जे काही गुणवंत काही नैपुण्य प्राप्त केलेले विद्यार्थी असतील त्यांच्याशी संवाद साधणं, अशा पद्धतीनं सामाजिक क्षेत्रातले प्रभावशाली व्यक्ती अशा सगळ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न या अभियानात आम्ही करणार आहोत. खरं तर अशा प्रकारची अभियानं गेल्या 5 वर्षामध्ये वारंवार आम्ही केली, पण ज्याला आपण एक फिनिशिंग म्हणतो की आता आचारसंहिता कधीही लागू शकेल अशा स्थितीमध्ये आहे. आणि मग अशा वेळेला जे आपलं शेवटचं युनिट आहे, बूथ, गाव आपण जे म्हणतो, तिथे जाऊन जेवढी मेहनत केली ती व्यवस्थित पोचली आहे ना आणि काही करेक्शनची गरज आहे का हे बघण्यासाठी भारतीय जनता पार्टी संपूर्ण रस्त्यावर आहे. आणि त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून प्रत्येक गावात, प्रत्येक बूथमध्ये जाऊन पुढचे 7 ते 8 दिवस हे अभियान त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. हे या अभियानातनं अपेक्षित आहे. मला वाटतं हीच माहिती मला आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं द्यायची.
विक्रांतजी,
मावळ विधानसभेतल्या तुंगारली गावामध्ये जाणार आहे 24 तासात. आज गाव कुणाच्याही प्रभावाचं असो, प्रत्येक गावात मोदीजींची गॅरंटी या विषयाचे लाभार्थी आहेत, मोदीजींचे लाभार्थी आहेत, भारतीय जनता पार्टीच्या सरकारचे लाभार्थी आहेत, सुशासनाचे लाभार्थी आहेत. त्यामुळे लोक आज वाट बघतायत की या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचं कुणीतरी यावं, एकदा त्यांनी म्हणावं की मोदीजींना मतदान करा, ते मतदान करायला तयार आहेत कमळासाठी. आणि म्हणून त्याच्यापर्यंत पोहोचणं, त्याच्याशी संवाद साधणं, कुणीतरी मोदीजींचा प्रतिनिधी आला, आमच्याशी संवाद साधला, ही भावना आज फक्त महत्वाची आहे. आणि त्यामुळे त्या गावात जाऊन जे लाभार्थी बनलेत, बनवणं आणखी पुढे राहिलं, पण जे बनलेत, भरभरून बनलेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी संवाद साधणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे ह्यात काही विरोधाचा विषय नसतो. शेवटी लोकशाही आहे, आपण त्या गावात जाणं, संवाद साधणं हे तर आपल्याला करायलाच पाहिजे आणि ते अनेक वर्ष आपण करतो.
विक्रांतजी, भारतीय जनता पार्टीचं सरकार देशामध्ये 10 वर्ष आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय ते लोकसभा निवडणुका तोंडावरती आहेत की आम्ही ग्रामीण भागामध्ये जाणार आणि तिथले काही प्रश्न जर राहिले असतील ते आम्ही सोडवणार आहोत. आता ह्या शेवटच्या घटकाला तुम्ही काय प्रश्न सोडवणार आहात की हा निव्वळ लोकसभा प्रचाराचा हा अजेंडा आहे?
बघा, मी 2 विषय आपल्याला सांगितले. गेल्या 9 वर्षापासून घाम गाळून काम ज्याला म्हणतात, आणि मोदीजींबद्दल जर बोलायचं झालं तर एक दिवस पण सुट्टी न घेणारे प्रधानमंत्री कदाचित पहिल्यांदाच या देशाने अनुभवलेत, देशाला लाभलेत. आणि त्यामुळे सेवाव्रत हा भाजपचा मूळ भाव आहे, मूळ अंग आहे. त्यामुळे इतर राजकीय पार्ट्यांसारखं इलेक्शन ओरिएंटेड राजकारण भारतीय जनता पार्टी कधीच करत नाही. आणि त्यामुळे मी 2 भाग सांगितले की प्रचंड लाभार्थी भाजपच्या माध्यमातून या सगळ्या योजनांचे बनलेलेच आहेत, त्यातून काही जण राहतात. उदाहरणार्थ किसान सन्मान योजना आजपर्यंत 11 करोड किसानांना मिळाली, पण एखाद्याचं आधार कार्ड कनेक्टेड नसेल, त्या बिचाराला मिळत नसेल, तर ते जोडून देण्याचं काम आम्हाला करावं लागेल ना. योजना आहे, बाकीच्यांना बाजूच्या घरात पैसे मिळत आहेत, याला जर टेक्निकल अडचणीमुळे मिळत नसेल तर ते आम्हाला करून द्यावं लागेल. याला म्हणतात करेक्शन. त्यामुळे योजना खूप मिळाल्या आहेत, आकडेवारी जगजाहीर आहे, ती तुम्हाला मिळेल. पण जे काही राहिलं असेल, ते करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणार.
नक्कीच, परंतु भारत सरकारची ज्या ज्या काही योजना आहेत ह्या शेवटच्या क्षणाला तुम्ही किती प्रमाणात पोहोचवणार आहात? निवडणुका लागणार आहेत आता.
आणि मी तुम्हाला तेच सांगतोय, योजना पोचलेल्याच आहेत. मी 11 करोड जेव्हा किसान सांगतो पोचले, PMAYच्या माध्यमातून 3 करोड घरं मिळाली तेव्हा त्या पोचल्या. शेवटच्या प्रक्रिया नाहीये, इलेक्शन येतील जातील, यानंतर पूर्ण काळ पुढे आपल्याला काम करतच राहायचंय ना. भारतीय जनता पार्टीचं सरकार पुन्हा या देशात येणार आहे, त्यामुळे ही प्रक्रिया आम्हाला कायम करायची, ही अविरत करण्याची प्रक्रिया. त्यामुळे आत्ता आपण करायचा असा विषय नाही.
आमदार साहेबांसाठी एक प्रश्न होता सर. रायगड जिल्ह्यामध्ये आणि शेवटचं शेवटले पनवेल, उरण, कर्जत, साधारणतः 500 एक मावळचे प्रमुख.
रायगड जिल्ह्यामध्ये 7 विधानसभेचे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये 3 विधानसभेचे मतदारसंघ हे मावळ लोकसभेच्या अंतर्गत येतात आणि 4 विधानसभेचे मतदारसंघ हे रायगड लोकसभेच्या अंतर्गत येतात. भारतीय जनता पार्टीनं या लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं संघटनात्मक जिल्हे बनवलेले आहेत की ज्याच्यामध्ये अविनाश कोळीजी हे उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि माजी आमदार धैर्यशील पाटीलजी हे दक्षिण रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आणि त्याप्रमाणे या रचनेप्रमाणे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक जो बूथ असतो ज्याच्यावरती आपण जाऊन मतदान करतो त्या बूथ निहाय आमच्या रचना या पूर्वीपासून लागलेल्या आहेत. त्या बूथ निहाय प्रत्येक बूथवरती आमच्या कमिट्या आहेत. त्या बूथचं काम कसं चाललंय याचं मॉनिटरिंग करण्यासाठी सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख अशा आमच्या रचना याच्या पूर्वीपासून आहेत. म्हणजे आज नव्यानं काही रचना नाही, आज त्या त्या प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यांच्यावर विशिष्ट जबाबदाऱ्या, जसं विक्रांतजींनी सांगितलं की सरकारी योजनांचे लाभ पोहोचवण्याच्या जबाबदाऱ्या या तुम्ही जसं विचारलं तसं मग तो दक्षिण रायगड असू द्या, उत्तर रायगड असू द्या, 11 फेब्रुवारीपर्यंत प्रत्येक बूथपर्यंत आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचलेले असतात.
सर, सरकार.
आमदार साहेब, आपण आपल्याकडे मावळ चांगलं काम केलं.
या ठिकाणी काम करण्याची संधी पनवेल मतदारसंघातल्या लोकांनी दिलेली आहे. अजून पनवेल मतदारसंघातल्या लोकांना त्याचा कंटाळा आलेला नाही असा माझा समज आहे. त्यामुळे इथंच काम करण्याची माझी मानसिकता आहे, तयारी आहे. शेवटी पक्ष देतो त्या जबाबदारी आपल्याला सांभाळायच्या असतात, पण आपल्याला या सर्व मावळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी अधिक सक्षम झाली पाहिजे ही काम करण्याची जबाबदारी मात्र माझ्यावर पक्षानं आता सध्या दिली, ती मी निभावतो. साहिलजी, आता तुम्ही विचारा.
सर, सर, एक मिनिट, एक मिनिट.
विक्रांतजी, हा जो प्रचार सुरू आहे युद्धपातळीवर आहे, त्या.
बघा, जेव्हा राज्याच्या राजकारणामध्ये आपण मित्रपक्षांना बरोबर घेऊन चालतो तेव्हा भारतीय जनता पार्टीची भूमिका मोठा पक्ष म्हणून काय आहे, तर संपूर्ण राज्यातल्या 288 विधानसभा आणि 48 लोकसभांवरती संघटनात्मक ताकद आपली वाढवणं आणि मग सीट शेअरिंगमध्ये वरिष्ठांच्या निर्णयाने जो काही निर्णय होईल, मग तिथे भाजपाचा कॅन्डिडेट असेल कुठेही किंवा मित्रपक्षांचा असेल, तो कॅन्डिडेट भाजपचाच असल्याप्रमाणे त्याच्या मागे पाठीशी ठामपणे उभं राहणं ही भूमिका भाजपची आहे. आणि त्यामुळे त्यासाठी संघटनात्मक बांधणी केली पाहिजे. एखादी सीट दुसऱ्या पक्षाकडे आणि म्हणून तिथे संघटनेकडे लक्षच द्यायचं नाही, बघू दे ते काय करतील ते, अशा भूमिकेत भाजप कधी राहत नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या 48 सीटवर भाजप प्रयत्न करते, तयारी करते आणि त्या ठिकाणी संघटनेची बांधणी ताकदीनं करते. सीट कोणालाही जाईल, भाजप त्यांच्या मागे ताकदीनं उभं राहील. आणि त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांचा महाविजय 2024चा दौरा होता, तो याचाच एक भाग होता, तो संघटनात्मक दौरा होता, तो काही राजकीय शक्ती प्रदर्शन आणि यासाठीचा दौरा नव्हता. अध्यक्ष आले की संख्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमतात, आपोआप शक्ती जमा होते आणि त्यामुळे काही जणांना ते शक्ती प्रदर्शन वाटू शकेल, पण ती संघटनात्मक मेळावे, संघटनात्मक बैठका अशा प्रकारचे ते आमचा तो दौरा होता. आणि मावळच्या बद्दल आपण बोलाल तर त्यामध्ये सुद्धा आज जसे मावळमध्ये प्रदेशाध्यक्ष त्या दिवशी आले तसे महाराष्ट्रातल्या 48 लोकसभांमध्ये गेले आणि इथे आल्यानंतर सुद्धा त्यांनी काय सांगितलं की या ठिकाणी 6 विधानसभांमध्ये आपली संघटनात्मक ताकद, आपली बांधणी ही त्या ठिकाणी वाढली पाहिजे. पार्लमेंटरी बोर्ड पुढचे निर्णय करत असते.
सरकार आपल्या दारी हा अभिनव उपक्रम यापूर्वी राबवला गेला, त्याच धर्तीवरती गाव चलो अभियान हा उपक्रम राबवला जातोय. सरकार आपल्या दारी ह्या उपक्रमाला मोदी सरकार ह्या नावाला काही ठिकाणी आक्षेप घेतला आणि विरोधकांच्या मनात आपलं अभियान धडकी भरवणार आहे आणि त्याच्याबरोबरच आता गाव चलो अभियान हे आपण राबवत आहात, याचा आपल्या भावी निवडणुकीत कसा फायदा आपल्या भाजप पक्षाला होईल?
त्या अभियानामध्ये आणि यामध्ये खूप जास्त फरक आहे असं मला वाटतं. विकसित भारत संकल्प यात्रा जी आपण म्हणतोय की जी गावागावात गेली, मोदीजी की गॅरंटी असा तो विषय होता आणि त्या माध्यमातून योजना काय झाल्या ते सांगणं, विकसित भारतचा रथ त्या गावात गेला आणि त्या ठिकाणी लाभार्थी तयार करणं, त्यासाठी सगळी सरकारी यंत्रणा कामाला लागली होती. ती सरकारची योजना होती, सरकारची यात्रा होती आणि त्या पद्धतीने ती यशस्वी झाली. आपण म्हटलं काही ठिकाणी विरोध झाला, विरोध झाला तो काही ठिकाणी सोशल मीडियावर, मीडियावरती काही लोकांनी हायलाईट करण्याचा प्रयत्न केला. किती टक्के विरोध होता? अगदी 1% नाही, 1%च्या खाली. बरं, ते विरोधक कोण होते? तर नीट जर का आपण त्या सगळ्या व्हिडिओ क्लिप्स काढून बघितल्या तर कुठल्या ना कुठल्या विरोधी पार्टीचे कार्यकर्ते, प्रॉमिनंट कार्यकर्ते ज्याला म्हणतो ते, आणि फक्त विरोधाला विरोध करायचा, जनतेच्या भावना भडकवायच्या, अशा प्रकारचा तो विरोध होता. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये जेव्हा जनतेला तुम्ही विचारलं तर जनतेने सांगितलं की आम्हाला मोदीजींच्या योजनांचा लाभ प्रचंड मोठ्या प्रमाणावर मिळाला आहे. त्या गावात जेव्हा रथ आला तेव्हा जनतेने स्वागतही केलं. जनता वाट बघत बसायची की आमच्याकडे 3 दिवसांनी तो रथ येणार आहे आणि त्यामुळे ज्या काही योजना आम्हाला लाभ घ्यायचा आहे त्यासाठी जनता त्या ठिकाणी सहभागी होत होती. तर प्रचंड यश त्या यात्रेला मिळालंय. आणि उगाच काहीतरी राजकारण करायचं, ज्यांनी आयुष्यात स्वतःचं कर्तृत्व काही दाखवलं नाही, ते दाखवू शकले नाही. सरकार अनेक वर्ष त्यांना मिळालं पण त्यातून लाभार्थी तयार करू शकले नाही. बरं, लाभार्थी कसे तयार करायचे तर त्या योजना सरकारकडनं आणायच्या आणि ते देण्यासाठी परत दलाल्या खायच्या, अशा प्रकारचे प्रयत्न झाले. आज जेव्हा मोदीजी तिकडनं 1 रुपया पाठवतात तेव्हा 1 रुपया पूर्ण जेव्हा त्या डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या किंवा त्या कष्टकऱ्याच्या अकाउंटला पोहोचतो, हे यांचं दुःख आहे की दलाली बंद झाली आणि त्यामुळे अशा प्रकारचे विषय होत राहणार. पण ते किती प्रमाणात होतात ते एकदम निग्लिजिबल, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आताचं आमचं जे अभियान आहे गाव चलो अभियान, हे देशासाठी काम करता येईल ही भावना पक्षप्रवेश केलेल्या प्रत्येकाच्या मनात असते. त्याच्यामुळे अशा प्रकारचे कॉन्फ्लिक्ट शक्यतो मोठ्या प्रमाणावर इथे दिसत नाही.
आमदार साहेब, पनवेल विधानसभेमध्ये अनेक आदिवासी वाड्या आहेत.
योजनांची मालिका बघायला मिळाली आणि त्या माध्यमातून जे काही करोडो लाभार्थी देशभरात तयार झाले त्या लाभार्थ्यांशी जाऊन संवाद साधणं, भाजपची संघटनात्मक स्थिती जी काही गावागावांमध्ये आहे ती जाऊन त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणं आणि त्या ठिकाणी 18 प्रकारची कामं त्या गावात जाऊन करणं हा विषय घेऊन भारतीय जनता पार्टीने गाव चलो अभियान घोषित केलेलं आहे. देशभरामध्ये हे अभियान होतं आहे. महाराष्ट्रातल्या 98,000 बूथवरती हे अभियान होतं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्या गावांमध्ये सगळ्या प्रभागांमध्ये हे अभियान होतं आहे आणि त्यामुळे राज्यातले सगळे मोठे नेते हे अभियानामध्ये 24 तासासाठी एका गावात जाणार आहेत आणि संघटनेने दिलेले जे काही 18 विषय आहेत त्या विषयामध्ये काम पूर्ण करून ते त्या ठिकाणी हे अभियान संपवणार आहेत. आदरणीय राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नागपूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये काटोल विधानसभेमध्ये पारडशिंगा गाव आहे त्या ठिकाणी गाव चलो अभियानसाठी जाणार आहेत. आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे.